चला आज आपण बनवूया मसाले भात, पण थोडा वेगळ्या पद्धतीने. तर इथे कुकरमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये टाकलं 1 चमचा जिरे. जिरे छान फुलले की 2 मोठे कांदे उभे पातळ चिरलेले, कढीपत्ता टाकायचा आणि आवडत्या भाज्या टाकायच्या आहेत. माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी टाकल्या आहेत. ज्या शक्यतो मसाले भातामध्ये तेंडली असते, माझ्याकडे तेंडली नव्हती, तर इथे मी गाजर टाकलं आहे. त्यानंतर ओले Matar आपले असतात, हिरवे Matar, ते टाकलेले आहेत. गोडा मसाला टाकायचा आहे, घरगुती लाल तिखट टाकायचं आहे, त्याचप्रमाणे हळद, धना जिरा पावडर, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. फोडणीमध्ये या सगळ्या भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर नेहमीच्या वापरातला तांदूळ आहे तो टाकायचा आहे. गरजेपुरतं पाणी टाकायचं आणि आम्हाला पनीरशिवाय घास घोटत नाही म्हणून मी यामध्ये थोडंसं पनीरसुद्धा टाकलं आहे. 1 चमचा तूप टाकायचं आणि छान 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी वरून काजू तळून टाकते आणि बघा आपला मसाले भात रेडी आहे. गरमागरम वरून ओलं खोबरं टाका आणि मस्त असं खा, खूप छान लागतो. एकदा नक्की ट्राय करा. एन्जॉय.